नर्मदे या ठिकाणी बघा, आपल्याला आहे ना जो रोड पकडायचा आहे तो हा पगदंडी मार्ग. हे बघा, या ठिकाणी आपण या शेतातून चाललो आहे. या शेतामधूनही पगदंडी मार्ग आपल्याला जो पकडायचा हा पगदंडी आहे आणि सरळ दोन्ही शेतांच्या मधून हो या ठिकाणी असे ह्याच्यातून चाललो आहे. शूलपाणी जंगल आहे, आदिवासी लोकांचे भरपूर मोठं घर आहे, काळ्या कौलाचं मस्त एकदम जुन्या जुनी कौलं. हे पहा, या ठिकाणी हे जे घर आहे, घरातून धूर निघतं म्हणजे चुलीवरचं जेवण असेल. हे पहा, या ठिकाणी आम्ही आता नर्मदे ते इथून आम्हाला जायचं आहे, ते पगदंडी पकडायचं. पगदंडी मार्ग आहे नर्मदे. या ठिकाणी आम्हाला काही समजायला मार्ग नाही दिसत इकडं न जाता. हे जंगल आहे पूर्ण आणि इथे ना प्रत्येक ठिकाणी ज्या वायरी इथं दिसतात ना, हे नुसते आकडे घेऊन गेलेत. प्रत्येक ठिकाणी वायरी घेऊन गेलेत. एका ठिकाणी कुठंतरी खांब असेल, त्या खांबावरती सगळ्यांनी घरी ज्याच्या त्याच्या घरी लांब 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 घर असेल तिथपर्यंत वायरी नेल्यात. जुन्या काळात चालायचं. आपल्या साईडला महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी आहे महाराष्ट्रात, पण भरपूर कमी झाले या ठिकाणी असे. आणि हा जो मार्ग आहे पगदंडी, बघ या मार्गे आपल्याला जायचं आहे. हे जे आहे हे शूलपाणी जंगल आहे, ह्या जंगलातून आपण पुढे पुढे निघणार आहे. नर्मदे हर. या ठिकाणी बघा एक ग्रामखेडा गाव आहे. तर आम्ही पूर्ण त्या डोंगरांच्या मध्ये होतो, कुठे होतो काही सांगता येणार नाही. त्या ठिकाणावरून आम्ही असं आलो आहे. 2-4 रस्ते पडतात इथं, ना यारो ना काही, लहान मुलं सांगतात सर्व. आणि इथे तुम्हाला एक विशेष म्हणजे नर्मदे यार एक कांबळा आहे, त्या कांबळा एंडपर्यंत आलो आहे. तिथे तिथे परिक्रमाला या ठिकाणी कांबळ्यावरती ना भरपूर लाईटींचे ना वायरी घेऊन गेलेले आहेत, कितीतरी असतील. आणि हा आमचा हा रोड सोडून हा पगदंडी मार्ग आहे. बघा, हा पगदंडी आहे, या मार्गाने आम्ही चाललेलो आहे. हा आमचा पगदंडी मार्ग आहे. हे बघा, ह्या मार्गे आम्ही चाललो आहे.
हे जे ग्रामखेडा छोटं गाव आहे, पण या गावातून कितीतरी वायरी, कितीतरी वायरी एका कांबळ्यावर होत्या. म्हणजे एक लाईट आली त्या खांबळ्यावरून कितीतरी काढत नाही, काढत नाही ते लोक. आणि प्रत्येक घरात लाईटी गेलेल्या आहेत. आणि आनंद आहे, खरोखर चांगले आहे. कारण इथे तरी काय आहे, तेव्हा रात्रीची वेळ आहे, जनावरं आहेत, जंगली प्राणी आहेत, सगळ्या काही गोष्टी आहेत. पहा, हे अशी जुनी घरं आहेत, जुनी अजूनही घरं आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी बघा उतरायचे आत्ता खाली उतरायचे आणि परत चढायचे. बघूया कसा रोड आहे, परिक्रमा मार्ग. JCBने थोडा चांगला रोड बनवला आहे. इथे वायर इथपर्यंत आहेत, म्हणजे किती लांबून आल्यात, भरपूर लांबून आल्यात, वायर लागली असं. हे असं जंगल आहे, शूलपाणी जंगल आहे. उत्तर तट, उत्तर तटाला आहे नर्मदा मैया किनारी उत्तर तट, हे शूलपाणी जंगल. या जंगलातून आपला परिक्रमा मार्ग आहे आणि ह्या मार्गे आपली परिक्रमा चालते. मी चाललो आहे ह्या मार्गे. हे पहा नर्मदे या ठिकाणी. तर आम्हाला अजून पगदंडी पकडायची त्या घराच्या पाठीमागून. तिथूनही रोड आहे, पगदंडी मार्ग शेतातून. नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी आपल्याला खाली उतरायचं आहे आता. हे एवढी सेवा देतात, म्हणजे हे जे मका आहे, मका ते खातात म्हणून हे करतात. हे पहा, तर आपल्याला एक उजव्या हाताला वळायचं आहे खाली. तर हा पगदंडी मार्ग आहे. या पगदंडी मार्गे आपण खाली उतरून जाणार आहे या ठिकाणी. हे बघा, या ठिकाणी पण चाललो आहे. हे बघा, या ठिकाणावर असा एक सिंगल रोड आहे. ह्या रोडवरून आपण चाललो आहे, पगदंडी मार्ग आहे. आणि आपल्याला तसं जाऊन जाऊन बघा त्या ह्या डोंगराच्या पलीकडे जायचं आहे आपल्याला. आणि जे आपण चाललो आहे उत्तर तट नर्मदा किनारे, नर्मदा मैया किनारे उत्तर तटावर, उत्तर तट आहे नर्मदा मैया किनारे. नर्मदे हर. या ठिकाणी बघा आपल्याला आहे ना, जे जनावर चारतात ना, त्यांनी आपल्याला आहे ना रोड सांगितलं आहे, रोड दाखवतात. कारण इकडं तसं काहीच नाही आहे. हे म्हणजे आपल्याला इथे ना असं या रो वगैरे काहीच नाही.
या रोडनी आपल्याला जायचं आहे. रोड आहे या ठिकाणी. हे बघा, तर बघू ट्राय मारून जमेल का. हे बघा कसं चाललो आहे. बघा याच्यावरून आलो आहे मी, एक ट्राय मारली मी, पण माझी सक्सेस झाली. नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी खालून वर आलो आहे आता. हे पूर्ण सगळं डोंगर पार करीत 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 शूलपाणी जंगलातून उत्तर तटावरून आपली नर्मदा परिक्रमा हा मार्ग आहे आपल्याला. ह्या जंगलातून, ह्या जंगलात आपण आहे. हे जंगल खरोखर अवघड जंगल आहे. ह्या जंगलातून आपल्याला आपली परिक्रमा चालते ह्या ठिकाणावरून. आणि हे जंगल आपल्याला <clears throat> पार करीत करीत आपल्याला पुढे जायचं आहे, जे अमरकंटकपर्यंत. अमरकंटकवरून परत रिटर्न आपल्याला फिरून ओंकारेश्वरला यायचं आहे. हा मार्ग जो आहे तो पूर्ण लास्टपर्यंत अमरकंटक एंड होणार आपली परिक्रमाचा मार्ग आहे उत्तर तटाचा. परत आपण रिटर्न फिरून येणार अमरकंटकवरून ओंकारेश्वरला. म्हणजे आपला असा मार्ग असेल. आणि ह्या मार्ग या जंगलातून आपण चाललो आहे. आज आपल्या सकाळी मतवाडा ह्या मुलांच्या आश्रमातून निघलो. मुलांच्या आश्रमात होतं, चांगली सेवा दिली त्यांनी. हे बघा या ठिकाणी आपण चाललो आहे. हे बघा, हे जे परिक्रमा मार्ग आहे आपला नर्मदे हर. हे बघा, हे पूर्ण शूलपाणी हे जंगल बघा, हे जंगलात आहे. आणि अजून किती वेळ लागतोय काय माहिती आपल्याला जायला पलीकडे. म्हणजे आपल्याला आश्रम आहे. असेच आम्हाला आहे ना आता इथून अमरकंटकपर्यंत थोडे जंगल लागत चालणार. ह्या जंगल आता विंध्य पर्वतातून जायचं आहे. बघा तो पर्वत आलो आहे ह्या ठिकाणावरून, ह्या ठिकाणावरून आलो आहे, इकडून आलो आहे. आता इकडे जायचं आहे. इथे थोडा उतार दिसतोय, म्हणजे ते डोंगर दिसतोय तिकडे पुढं डोंगर आपल्याला दिसतोय. त्या ठिकाणी उत्तर तट आहे, शूलपाणी जंगल आहे. हे जंगलातून आपली परिक्रमा चालते. भरपूर अवघड आणि कठीण आहे बरोबर. नर्मदे हर, नर्मदे हर. ह्या ठिकाणी आहे ना आपण या शूलपाणी जंगलामध्ये उत्तर तटावरती आहे. आणि आपण मतवाडा पास करून आहे ना बरेच पुढे आलेलो आहे, सकाळी निघलेलो आहे. हा जो आहे हा शूलपाणी जंगल आहे. ह्या जंगलात आहे आपण. ह्या जंगलातून आपल्याला हा जसा रोड आहे, बाबाजी एकशे बाबाजी चाललेत रोड शोधत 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 शोधत. हे दगडी आहेत, ह्या दगडांमधून आपल्याला खाली खाली जायचं आहे आणि खाली जाऊनही आपल्याला बराच म्हणजे कठीण आणि अवघड परिस्थितीमधून आपल्याला हे शूलपाणी जंगल पार करायचं आहे. आणि एक तर इथे एकही आश्रम नाही आहे, एकच आश्रम आहे फक्त, तो पण बिचाऱ्या आणि टाकलेला आहे एक परिक्रमावासी यांची हालत बघून. आणि या ठिकाणावरून आपण खाली उतरणार आहे. आणि इथले जे गावातली गावकरी, जे जंगलातले आदिवासी लोक खरोखर सेवा करतात परिक्रमावासी यांची. नर्मदे हर.